अरे खेकडे आणल्यात कातकार अंकून बघ आपल्या वड्याचे आहेत मस्त पैकी रसाविसा बनव फ्राय बीर बनव एकदम खेकड्या भारी आहेत बघ कडक मध्ये एवढ्या काळ्या खेकड्या चांगल्या मिळल्यात चांगल्या काळ्या पाठीच्या खेकड्या आहेत चांगला कडक रसा बनवते बघ खेकड्या घेतात भरपूर खेकड्या आहेत चांगल्या आहेत काळ्या पाठीच्या पाठ जमो ठाणलं आहेत चांगल्या खेकड्या बादली बघ चांगली घाण काढा हो चांगलीच काढणार आहे गाड तुम्ही पण करा चांगले नाही व्यवस्थित करा नाही बार आहेत मोडत नाहीत हा वडेच्या खेकडे शेत सव नाही कधी पण या आपल्याला पुणेकरांना कधी बी खेकड्या मिळू शकत ताज्या वाड्याच्या आणि ताजे बनवून आम्ही देणार लगेच तयार देखता देखती झाल्या खेकड्या नीट करून आता बघा खेकडीचा पेन द्या हे घ्या हे खेकड्यांचे नांगोड हे घ्या हे बघा मेंदू घ्या रसाला चांगली चव येते इथं नांग्या वाटून घ्या आणि त्याच्या टाका हे ह्या नांग्या मी आता काढते ह्या नांग्या पाटेवर घेणार गाळणी गाळणार आणि त्याचा इथे रसा निघन तो गाळून रश्यामध्ये वाचणार मग ते रश्याला खूप टेस्ट येते त्याची ह्या नांग्यांनी आपल्याकडे सगळं आपण करतो हो पाट्यावर वाटतो आम्ही सगळं मसाले विसाले सगळे बाजरीच्या भाकरी संघ खूप असं फुरकून भाकरी तुरून खात्यात खूप त्यांना चव लागते त्याच्यामुळे ती खूप खेकडे मागतात अशा टेचून आणि स्वतः देतो स्वतः बाई बुडी घेऊन पातीला चुलीवर ठेवलंय मी आता काळ्या रश्याची खेकड्याची भाजी बनवते तेल सुरवे तेल हे आमचा काळा मसाला घरी बनवलेला आहे पाट्यावर काळा मसाला आमचा घरी बनवलेला हळद टाकते मीठ चवीनुसार टाकते मेंदू।, मेंदू मेंदू टाकते हे मेंदू टाकते चवी चवीसाठी टाकीत पेंदे, नांगुडे आणि हे आपण पाट्यावर ठेसलेलं नांग्या तर अशासाठी साठीवरती ते बाईध अजून पाणी बस सासून बाई एवढं काजून बनवायची भाजी झाली झाकण ठेव आणि कडू दे आणि कि मग उतरा हो सासूबाई हो का पुणेकर कधी या ताजा ताजा रसा बनवून काळ खेकड्याचा काळ्या मसाल्यामध्ये मध्ये बनवून देणार रसा हा चुलीवर बनवून देणार समोरा समोर देणार बनवून खेकड्याचा रस झालाय आता तयार उतरून घेऊया आता आपण खेकड्याचा फ्राय बनवूया त्यासाठी मी चुलीवर कढई ठेवते आता तेल टाकून घेऊया आपण आणि आपण खेकड्यांना हळद मीठ लावून ठेवलेलं आहे आपले काळा मसाला टाकूया त्याच्यामध्ये खेकड्याचा मेंदू टाकूया मसाले टाकूया हा आपला काळा मसाला हळद चवीनुसार मीठ आणि हे सर्व हलवून त्याच्यामध्ये मॅग्नेट केलेला ठेकडा टाकूया ठेकडा चांगला हलवून त्याच्यावर आता झाकण ठेवूया थल्ल्यामध्ये आता आपण कढईवरचं झाकण काढूया वरनं वरन कोथिंबीर टाकू झाले आपल्या काळ्या मसाल्यातले खेकड फ्राय आता आपण थाळी लावून घेऊया खेकड्याचा रस अवस्थेत भरते काळ्या खेकड फ्राय आहे काळ्या मसाल्यातला नाही तर स्फोडते आता वर हो का गरम गरम भाकरी आणि कांदा लिंबू आणि आपला घरगुती इंद्रायणी राईस शिवमल्लारची खेकडा थाळी रेडी या खायला चला शिवमल्हार हॉटेलला खडकवाडी रामनगर पत्ता खाली दिलेलाच आहे धरा तुम्ही आता ट्राय करा मंडळी ट्राय करूया मंडळी इथे खेकडा आहे जबरदस्त जबरदस्त खेकडाची मजा आहे तुम्हाला मंडळी खेकडा खायचा असेल तरी तिथे शिवमार नक्की चाल पाहिजे बरोबर आहे इकडे सुन दिलेला आहे आपण यांची काळा मसाल्याची स्पेशल जी टेस्ट आहे ती युनिक आहे इकडे तुम्ही पाहू शकता काळा रसा तयार झालेला आहे सुपर या म्हणजे इथे खाली पत्ता दिलेला आहे ट्राय करा स्पेशल एखादं कर थाळी ऑर्डर करा आणि मजा घ्या इथं तुम्हाला हॉटेल दिसतील पण याची चव आहे ना ती खूप रेअर आहे युनिक आहे